नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळा शहर भाजपच्या वतीने आयोजित केलेल्या नारी शक्ती वंदन मॅरेथॉनची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
किशोर मसाले, जेवणाचा आनंद होणार आता द्विगुणित, कारण सोबत असणार किशोर मसाले यांचे चटपटीत लोणचे आणि चवदार चटण्या. किशोर मसाले यांचे खोबरे लसूण चटणी, शेंगदाणा चटणी, कारला चटणी, जवस चटणी, तसेच कोल्हापुरी ठेचा, हिरवी मिरची ठेचा, स्वीट आणि हॉट लेमन पिकल, हिरव्या मिरचीचे लोणचे, लिंबू मिरची लोणचे, आंबा लिंबू मिक्स लोणचे. आपल्या जेवणाचे स्वाद वाढवणारे किशोर मसाले यांचा कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, हळद धने मिरची पावडर, कोल्हापुरी झटका, काश्मीरी मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, तिखी आणि लाल मिरची पावडर, शिवाय पापड आणि कुरकुरीत खाकरेसुद्धा. त्याचबरोबर गुलाबजामुन, पाणीपुरी चटणी, भेळपुरी चटणी, सांडगे बढिया. मंडळी, लग्न असो वा इतर समारंभात जेवणाचा स्वाद वाढवण्यासाठी सोबत फक्त किशोर मसालेच हवेत. किशोर मसाले, पत्ता एफ एकोणनव्वद, नवा बाजार, लोणावळा. किशोर मसाले आता आपल्या जवळच्या दुकानात उपलब्ध.
लोणावळा शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित केलेल्या नारी शक्ती वंदन मॅरेथॉनला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. Run for nation, run for Modi हे घोषवाक्य देत नारी शक्ती वंदन मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. या मॅरेथॉनसाठी भाजपा महिला आघाडी प्रदेशाध्यक्षा चित्राताई वाघ या लोणावळ्यात आल्या होत्या. मॅरेथॉनची सुरुवात व पारितोषिक वितरण चित्राताई वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. मॅरेथॉनमध्ये शालेय विद्यार्थ्यांसह महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. यावेळी महाराष्ट्र प्रदेश महिला आघाडी सरचिटणीस कविता हिंगे, पुणे जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा पूनम चौधरी, माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, लोणावळा शहर अध्यक्ष अरुण लाड यांच्यासह सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूयात नारी शक्ती वंदन मॅरेथॉनची ही काही क्षणचित्रे.
आज या ठिकाणी चार मार्च रोजी देशातल्या नारी शक्तीला वंदन करण्यासाठी मोदीजींनी नारी शक्ती मॅरेथॉन, नारी शक्ती वंदन मॅरेथॉन अशा पद्धतीची मॅरेथॉन आज देशभरामध्ये महिलांना समर्पित अशी मॅरेथॉन या ठिकाणी देशभरामध्ये साजरी झालेली आहे. आज मी या ठिकाणी लोणावळा शहरात आली आहे आणि लोणावळा शहराच्या आमच्या माजी नगराध्यक्ष सुरेखाताई जाधव आणि त्याचबरोबरीने उपनगराध्यक्ष पुजारीजी यांनी ही मॅरेथॉन आयोजित केली होती. आपण पाहिलं की या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक, मुलं, मुली या सगळ्यांनी सहभाग घेतलेला आहे. दोन हजार चौदा पासून महिलांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन यायला सुरुवात झाली. वुमन सेंट्रिक योजना आणून महिलांच्या चेहऱ्यावरती आनंद फुलवायचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून झालंय. या शक्तीला वंदन करण्यासाठीचाच आजचा हा कार्यक्रम होता. मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. मला कौतुक आहे की आमचे नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष यांनी दहावीचे पेपर्स असताना सुद्धा मोठ्या संख्येने मुलांना शाळेला, कॉलेजेसला आवाहन करून या ठिकाणी run for nation, run for Modi या स्लोगन खाली ही जी मॅरेथॉन आहे ती अतिशय यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. जे यशस्वीरित्या ज्यांनी पूर्ण केली आहे, ज्यांचे नंबर आलेत त्यांना आम्ही त्या ठिकाणी छोटंसं प्रोत्साहनपर बक्षीसही दिलंय. सोनू सांबरे नावाची एक छोटीशी मुलगी, आदिवासी समाजाची ही मुलगी विदाऊट चप्पल, एवढ्या लोणावळ्यात आपण आहोत, गारवा आहे आणि त्यातही ती धावून तिने पहिला नंबर पटकावलाय. आणि त्याचबरोबरीने मुलांनाही आम्ही दिले, काही ज्येष्ठ नागरिकांनाही दिले आणि आजचा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने संपन्न झाला.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.